तुळस ही वनस्पती हिंदू धर्मात अतिशय शुभ आणि पूजनीय मानली जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याचे शास्त्रात सांगितले जाते. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते त्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने कोणताही त्रास होत नाही. वास्तुशास्त्रात असे सांगितले जाते की भगवान विष्णूला तुळशीची पानं अर्पण केल्यावरच पूजा पूर्ण होते. तसेच तुळशीच्या हिरव्या पानांप्रमाणे सुकलेल्या पानांनाही ज्योतिषशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं आहे. तुळशीचे अनेक फायदे आहेत. प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात तुळस ऑक्सिजन सोडत असते. ग्रामीण भागात तर प्रत्येक घराच्या अंगणात तुळशी वृंदावन दिसते. आजही तुळशीची भक्तिभावाने पूजा केली जाते. शहरात गॅलरी किंवा टेरेसवर तुळशीची रोपं लावलेली पाहायला मिळतात. वास्तुशास्त्रात तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीची पानं कधी शिळी होत नाही असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं. तुळशीच्या पानांच्या उपायांनी जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. हिंदू शास्त्रात भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे अवतार सांगितले आहे. श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा तुळशीच्या पानांनी आणि पाण्याने स्नान घालून करावी. त्यामुळे भगवान गोपाळ कृष्ण प्रसन्न होतात. तसेच जीवनात सुखसमृद्धी येते. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची पानं खूप आवडतात. त्यामुळे भगवान विष्णू आणि भगवान कृष्णाला अन्न अर्पण करताना तुळशीच्या पानांचा वापर करणं शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची सुकलेली पानं सुमारे पंधरा दिवस ठेवता येतात. तुळशीची पानं पंधरा दिवस शिळी होत नसतात. दररोज सकाळी स्नान करून जर आपण तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला आणि तिची पूजा केली तर सदैव आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तुळशीची दोन पानं देवळात ठेवून त्यांना मंत्र जप करून पूजेनंतर आपल्या पाकिटात ठेवावं. असं केल्याने नशीब आपोआप तुमच्या बाजूने काम करू लागतं. तुळशीची पानं नियमितपणे पूजेत वापरल्याने नोकरीत प्रगती आणि व्यवसायात यश मिळतं. केवळ आध्यात्मिकच नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही तुळशीची पानं आपल्यासाठी फायदेशीर असतात. या पानांमध्ये रोगप्रतिकार शक्ती असते, जी शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. मन शांत राहिलं तर आपलं नशीबही तेजस्वी वाटचाल करतं. घरामध्ये वास्तुदोष असल्यास किंवा नकारात्मक ऊर्जा दूर करायची असल्यास एका भांड्यात तुळशीची पानं आणि गंगेचे पाणी एकत्र करून हे पाणी घरभर शिंपडावं. जर तुम्हाला खूप दिवसांपासून पैशांच्या तुटवड्याचा सामना करावा लागत असेल आणि त्यातून सुटका हवी असेल तर सुकलेली तुळशीची पानं लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवावी. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहते आणि आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. मित्रांनो, तुळशीच्या पानांचे अनेक फायदे आहेत. आत्ता सांगितलेले उपाय तुम्ही करून बघा. हे तुम्हाला जीवनात नवा प्रकाश आणि प्रगतीचं द्वार उघडून देईल. त्यामुळे आजपासून तुळशीची पूजा करा, तिच्या पानांचा योग्य वापर करा.
तुम्ही तुळशीची पानं कशी वापरता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.